सर्व सोयी सुविधापासून दूर असलेले सांगलीचे बसस्थानक. सांगली बस स्थानकाच्या सध्याच्या दुरावस्थेला जबाबदार कोण? सध्या सांगलीचे बसस्थानक मरणयातना भोगत आहे. म्हणजे त्याचे असे की असून अडचण आणि नसून खोळंबा. परिणामी सामान्यांना दुसरा पर्याय नाही. लालपरी लय भारी हे फक्त बोलण्यापुरतेच झाले असल्याचे दिसून येते. पण या लालपरीचे जतन आणि संवर्धन कोण करणार आहे? सांगलीच्या या मुख्य बस स्थानकाला नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या गुलछबू चेहऱ्यांच्या डिजिटलने वेढा घातलेला आहे. सांगलीच्या या बसस्थानकाला कोणीही वाली नसल्याचे सध्यातरी दिसून येत आहे. मंत्री, नेते आणि खासदार नुसत्या गप्पाच पाण्यात आहेत इतकेच. एकीकडे बारामतीच्या बसस्थानकाला 50 कोटीचा निधी मिळतो, मात्र सांगली बस स्थानकाच्या दुरुस्तीसाठी ही निधी मिळत नाही. हा दुर्विलासच नाही का? मुख्य बस स्थानकामध्ये स्वच्छता मोहीम सुरू आहे. त्याचबरोबर सुशोभीकरणासाठी प्रायोजकांनी पुढे यावे आवाहनही केले आहे. फुलझाडे, कुंड्यासह रंग रंगोटी, कचऱ्याचे डबे, विद्युतीकरण सह सर्व प्रकारच्या सुशोभीकरणाचे साहित्य देण्यासाठी उद्योजक, नागरिकांनी पुढे यावे असे आवाहन केले आहे. मग आम्हाला प्रश्न पडतो की आमदार, खासदार, मंत्री, नेते आणि पदाधिकारी करतात तरी काय? सांगलीच्या ST स्टँडच्या परिसरात हाच खळगे आणि सर्वत्र धुळीचेच साम्राज्य असल्याचे दिसून येते. येथे तर चालक यांच्यासाठी असलेल्या विश्रांती कक्षाचे शरद सुद्धा मोडलेलेच आहे. तसेच बसस्थानकाच्या परिसरात पार्किंगची पुरेशी व्यवस्था ही नाही आणि वाहने पार्किंगच्या व्यवस्थेचा पूर्णतः बोजवारा उडालेला आहे. सांगली बस स्थानकाचे डेपो मॅनेजर यांच्याशी चर्चा करून सुद्धा आणि त्यांनी पोकळ आश्वासन देऊन सुद्धा कोणत्याही सोयी सुविधा या बस स्थानकावर अद्याप तरी झाल्याचे दिसून येत नाही. फक्त नेहमी आमच्याकडे या सोयी सुविधा देण्यासाठी निधी उपलब्ध नाही, आमची एसटीची बस व्यवस्था तोट्यातच आहे, हे पालुपद नेहमीच ऐकावे लागते. आणि प्रवाशांना तर ST महामंडळाने आणि सांगलीच्या ST डेपोने गृहीतच धरले आहे. त्यांचे म्हणजे असे झाले आहे की बिचारी मुकी कोणीही हाका.